बोला ना.
तुमच्या संघर्षामुळं आज यश बघायला मिळतंय. तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं, तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय.
काय देताय हो मानधन दादा? कुठलं गाव?
अकलूज.
काय देताय मानधन सांगा.
नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं, पेट्रोल लागतं, तर काहीतरी द्यावं तुम्हाला. मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं?
धन्यवाद दादा, भेटल्यावर द्या.
कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला UPI पण आपल्याला करता येईल.
नाही राहू द्या, मी तिकडं अकलूज परिसरात आलो तर आपण भेटू.
नाही भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही UPIवर 1 लाखापर्यंतची अमाऊंट जाते की डायरेक्ट. तुम्ही कधी यायचा काय, आम्ही पण बाहेर पुण्याला असतो.
पुण्यातच आहे की मग मी राहायला. कुठल्या एरियात राहता तुम्ही?
पुण्यात कोथरूडला आहे.
उद्या आहे पुण्यात सकाळी.
होय, मग ऑफिसला जातोय, मग किती वाजता भेट होईल?
येतो,
तुमचा UPI number असेल तर
पाठवतो एक.
हा
रितेश, तुझा UPI number, PhonePe, Google Pay?
सांगता का? सांगता का मला?
Google Pay, PhonePe, UPI number आहे का? मग गुगल पे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. या व्हिडिओ क्लिपमध्ये लक्ष्मण हाके हे दुसऱ्या कुणाच्या तरी खात्यावरती पैसे मागवताना अशा आशयाचं कॅप्शन देऊन ही व्हिडिओ क्लिप सध्या व्हायरल करण्यात आली आहे. यामध्ये लक्ष्मण हाके हे समाजासाठी काम करतायत आणि तुम्ही समाजासाठी काम करत आहात आणि मदत म्हणून आम्हाला तुम्हाला काही द्यायचं आहे तर लाखभर रुपये आम्ही पाठवतो असं म्हणत या ऑडिओमध्ये आपल्याला एका व्यक्तीचा आवाज ऐकायला येतोय. एक महत्त्वाची सूचना आहे मंडळी, Marathi Express या आवाजाची या व्हिडिओची पुष्टी करत नाही. तर अशा आशयाचा हे आवाज, तुम्ही इतकं आमच्यासाठी पळत आहात, इतके कष्ट घेत आहात, गाडीला डिझेल म्हणून किंवा डिझेलचे पैसे म्हणून तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं असं म्हणून एका व्यक्तीचा आवाज यामध्ये ऐकायला येतोय आणि समोरील व्यक्ती हे लक्ष्मण हाके आहेत असं सांगितलं जात आहे.
Marathi Express या आवाजाची आणि या व्हिडिओची पुष्टी मात्र करत नाही, परंतु अशा आशयाने की आम्हाला तुम्हाला मदत करायची आहे आणि लक्ष्मण हाके असं नाव टाईप करून ठेवलेलं आहे, पण यामध्ये लक्ष्मण हाके हे आहेत की नाहीत या गोष्टीची मात्र खातरजमा ही होऊ शकलेली नाही आहे. आणि लक्ष्मण हाके जर पैसे घेणारे असतील तर त्यांनी दुसऱ्याच्या खात्यावरती पैसे का मागवावे असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित राहतो. तर सध्या अशा आशयाचे व्हिडिओ लक्ष्मण हाके यांच्या संदर्भाने मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. लक्ष्मण हाके यावरती काय बोलणार हे निश्चितच येणारा काळ सांगेल, पण लक्ष्मण हाके हे आता ओबीसींचा आवाज मात्र बनत चाललेले आहेत. हळूहळू हळूहळू ओबीसींच्या एकजुटीचं समर्थन ते करताना दिसतात. मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव हे लक्ष्मण हाके यांच्या अवतीभोवती उभे राहत आहेत आणि ओबीसी आरक्षणाचा लढा किंवा ओबीसी आरक्षण बचाव मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. त्यातच अशा पद्धतीच्या ऑडिओ क्लिप्स, व्हिडिओ क्लिप्स या सोशल मीडियावरती व्हायरल होतात. तर मंडळी, जे काही असेल ते आपल्यापर्यंत असावं, इतरांना ते शेअर न करावं, हेच या माध्यमातून सांगणं आहे. तर सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या या क्लिपबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमची मतं ही अवश्य कमेंटमध्ये नोंद करा. धन्यवाद.